mandeshmajha subscribe करा आणि अपडेट रहा.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे पोहोचले नुकसानग्रस्तांच्या बांधावर. सरकार अश्रू पुसणार, नुकसान भरपाई देण्याची दिली ग्वाही. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी माण तालुक्यातील अतिवृष्टी झालेल्या भागाची पाहणी केली. मान खटावसह ज्या ज्या भागात मे महिन्यातील अनपेक्षित अतिवृष्टीनं रस्ते, घरे, शेतरस्ते, पिकांचं अतोनात नुकसान झालंय. अनेकांचा भरला संसार उघड्यावर आलाय, तर शेतकऱ्यांच्या नगदी पिकांचं नुकसान होऊन मोठं आर्थिक नुकसान झालंय. नुकसानीचं चित्र अतिशय गंभीर आहे. आमचं सरकार नुकसानग्रस्तांच्या पाठीशी ठाम आहे. माता भगिनींसह शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत. त्यासाठी शासनाच्या सर्व विभागांचे अधिकारी, कर्मचारी फील्डवर उतरून पंचनामे करतात. राज्याने गरज पडली तर केंद्र सरकारकडूनही नुकसानग्रस्तांना मदत केली जाईल, अशी ग्वाही ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी दिली आहे. मे महिन्यातील विक्रमी अतिवृष्टीनं झालेल्या नुकसानीची पाहणी करताना ते बोलत होते. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी याशिनी नागराजन, अप्पर जिल्हाधिकारी मल्लिकार्जुन माने, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विश्वास सीत, जिल्हा कृषी अधीक्षक भाग्यश्री फरांदे, प्रांत उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, मुख्याधिकारी सचिन माने, गविया प्रदीप शेंडगे, अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता श्रीपाद जाधव, बांधकामसह शासनाच्या विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नामदार जयकुमार गोरे यांनी मलवडी, कुळकजाई, श्रीपालवन, परतवडी, आंधळी, पळशी, म्हसवड या भागात प्रत्यक्ष बांधावर आणि पडझड झालेले घरे, पूल आणि रस्त्यांना भेटी देऊन अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. नामदार गोरे पुढे म्हणाले, गेल्या 50 वर्षातील सर्वात मोठा पाऊस राज्यातील विविध भागात झाला. रस्ते, शेती, घरे आणि पिकांचं अतोनात नुकसान झालंय. लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. माता भगिनी आणि शेतकरी धाय मोकलून रडतायत. पावसामुळे मोठ्या कष्टानं पिकवलेल्या नगदी पिकांचं नुकसान झाल्यानं बळीराजाचं आर्थिक गणित कोलमडलंय. नुकसानीचं चित्र अत्यंत गंभीर आहे. आमचं सरकार सर्व नुकसानग्रस्तांच्या पाठीशी ठाम आहे. आम्ही सर्व नुकसानग्रस्तांचे अश्रू पुसणार आहोत. शेती, घरे, रस्ते आणि पिकांच्या नुकसानीचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. काय म्हणाले जयकुमार गोरे, पाहूयात.
मला वाटतं की गेल्या 50 वर्षाच्या इतिहासातला सगळ्यात मोठा पाऊस पडला आणि एवढं अचानक पडलेल्या पावसामुळं प्रचंड मोठं नुकसान एकतर रस्त्याचं झालंय, घरांचं झालंय, शेतीच्या पिकाचं झालंय, त्यासोबत शेतीच्या पिकाचंही खूप मोठं नुकसान झालेलं आहे.
साऊंड थोडा तिरका, साऊंड तिरका समोर नाही माझ्या.
आणि गरीब लोकांच्या मध्ये प्रचंड भीतीचं वातावरण त्या निमित्तानं आहे. आपण अनेक ठिकाणी घरं पडलेली घरं बघितली, धाय मोकलून लोक रडताना आपण बघितलं असतं. त्यामुळं आज आपण ज्या शेतामध्ये उभं राहिलो तो टोमॅटोचं शेत आहे. प्रचंड मेहनतीनं या लोकांनी हे पीक आणतात आणि वर्षभराचं आर्थिक नियोजन याच्यावर असतं. पण अतिवृष्टी झाली, पाणी अतिरिक्त पाणी झाल्यामुळे त्या पिकाचं प्रचंड मोठं नुकसान या ठिकाणी झाले. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीमध्ये सगळ्या शेतकऱ्यांच्या सोबत सरकार उभं आहे. आज पाहणी करत असताना प्रातिनिधिक पाहणी आपण करतोय, कारण गावातल्या प्रत्येकच ठिकाणी नुकसान झालेलं आहे, म्हणजे तालुक्यातल्या. त्यामुळे प्रातिनिधिक आपण पाहणी करत असताना जे समोर आलेलं चित्र हे खूप गंभीर आहे आणि त्या परिस्थितीमध्ये सरकारने निर्णय घेतलेला आहे की या सगळ्याचे पंचनामे आपण करतोय. ज्या घराचं नुकसान झालंय त्या घराला नुकसान भरपाई देण्याचं सरकारचं धोरण आहे. शेती पिकाचं नुकसान झालंय त्याचंही पंचनामे चालू आहे, त्याचंही नुकसान भरपाई देण्याचा सरकार देणार आहे. आणि त्यासोबत जे रस्त्याचे झाले नुकसान, पुलांचं झाले, त्या संदर्भात पंचनामा चालू आहे. आणि या सगळ्या ठिकाणी जे स्ट्रक्चर पुन्हा उभी करायला लागतील त्या अनुषंगाने पंचनामे करून त्याला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घेतली जाईल.
हो, कृषी विभागानं खरं पाहायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बांधावर जायला पाहिजे किंवा जे नुकसान झाले ते पाहिलं पाहिजे. आपण या ठिकाणी आलात, मात्र असं काही सूचना आपण कृषी विभागाला किंवा इतर यंत्रणेला दिलेल्या आहेत?
नाही, मी स्टँडिंग सूचना आहे. मुळातच जेव्हा पाऊस पडला त्याच्या दुसऱ्या दिवशीपासूनच सूचना आहे की तातडीनं आपण जावा, शेतकऱ्याच्या बांधावर जावा, शेतकऱ्यांचं समजून घ्या, त्या शेतीचं नुकसान झालेलं पंचनामे करा आणि शेतकऱ्यांना धीर द्या. शेवटी ह्या नुकसान भरपाई आपण किती देऊ शकतो हा वेगळा विषय झाला, पण शेतकऱ्याच्या पाठीशी सरकार उभा आहे, शेतकऱ्याच्या पाठीशी प्रशासन उभा आहे, ही भूमिका या निमित्ताने गेली पाहिजे. म्हणून तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी तशा सूचना दिलेल्या होत्या आणि पहिल्या दिवसापासून आपण तशी परिस्थिती होती की आपण सगळ्याच अधिकाऱ्यांना, म्हणजे तहसीलदारपासून, प्रांतपासून, कलेक्टर महोदय असतील, सीओ असतील, सगळ्या यंत्रणा असतील, कृषी विभाग असेल, बांधकाम विभाग असेल, सगळ्यांना सूचना दिल्या आणि त्या अनुषंगाने पंचनाम्याचं काम वेगानं चालू आहे. ठीक आहे, नुकसान खूप मोठ्या प्रमाणात व्यापक झालेलं आहे, त्यामुळे पंचनाम्यासाठी आवश्यक असणाऱ्या विभागाला सगळ्या ठिकाणी 1-2 दिवसात पोहोचणं पॉसिबल नाही, ते काही ठिकाणी पोहोचले नाही अजून, पण त्या ठिकाणी आपण तातडीने त्यांना पोहोचायच्या सूचना देतोय. पाणी दौरा झाला की आपण एक अधिकाऱ्यांच्या सोबत छोटीशी बैठक पण घेतोय.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, कार्यकारी संपादक लालासाहेब दडस, उपसंपादक अभिजित अवघडे, दहिवडी.